नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. सत्यजित तांबे यांचे अखेर निलंबन, काय घडल्या नेमकं घडामोडी? विधान परिषदेच्या पाचही जागांसाठी महाविकास आघाडी एकत्रितपणे लढणार असं स्पष्ट करत आज आघाडीकडून उमेदवार निश्चित करण्यात आले. नाशिक मतदारसंघातील घटनांमुळे डॉक्टर सुधीर तांबे यांना पक्षानं आधीच निलंबित केलं असून सत्यजित तांबे यांनाही प्रदेशाध्यक्ष nanapatole यांच्या आदेशाने सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबित करण्यात आलेलं आहे. यावर सत्यजित तांबे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एवढे वर्ष पक्षासाठी काम केलं, त्यामुळे कारवाई करण्यापूर्वी पक्षानं आमची भूमिका जाणून घ्यायला हवी होती. आता आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलो असून अपक्ष म्हणून आपण लढणार असल्याचं सत्यजित तांबे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान नाशिकमध्ये भारतीय जनता पक्षाला उमेदवारही मिळालेला नाही. भाजप हा दुसऱ्यांची घरे फोडणारा पक्ष असून पाठीमागून वार करणाऱ्या भाजपाला जनताच धडा शिकवेल अशी टीका सुद्धा nanapatole यांनी केली आहे. विधान परिषद निवडणुकीवरून महाविकास आघाडी समन्वय असून शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी एकत्रित चर्चा करून नाशिक आणि नागपूर मतदारसंघाबाबत निर्णय घेतलेला आहे असं सुद्धा nanapatole यांनी जे आहे ते स्पष्ट केलं. नाशिक पदवीधर मतदारसंघात डॉक्टर सुधीर तांबे यांना काँग्रेसची उमेदवारी दिली असतानाही त्यांनी पक्षाशी बेईमानी करत अर्ज दाखल केला नाही. त्यामुळे बदललेल्या राजकीय परिस्थितीत नाशिकमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराला आणि नागपूरमध्ये काँग्रेस पुरस्कृत उमेदवार सुधाकर अडबाले यांना महाविकास आघाडीचा पाठिंबा आहे असं nanapatole यांनी म्हटलंय. मात्र तांबे पिता पुत्र सध्या प्रचाराला लागलेले आहे. डॉक्टर सुधीर तांबे यांनी जळगाव जिल्ह्यात जाऊन मतदारांच्या भेटीगाठी आणि बैठका घ्यायला आता सुरुवात केलेली आहे. त्यासोबतच तांबे स्वतः नगर जिल्ह्याच्या उत्तर भागात प्रचारासाठी फिरणार आहेत. आपण आपली भूमिका एकोणवीस किंवा वीस तारखेला जाहीर करू असे ते दोन दिवसांपूर्वी म्हणाले होते. अशातच काँग्रेसने त्यांच्या वडिलांपाठोपाठ त्यांच्यावरही निलंबनाची कारवाई केलेली आहे. त्यामुळे डॉक्टर तांबे यांनी चौकशी होईपर्यंत तरी सत्यजित यांना मात्र सहा वर्षांसाठी निलंबित करण्यात आलेले आहे. सुधीर तांबे यांची चौकशी होईपर्यंत आणि सत्यजित तांबे यांना सहा वर्षांसाठी निलंबित करण्यात आले. अशा पडद्यामागच्या घडामोडी घडल्यात. अशाच माहितीपूर्ण बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा aaplaawaj.